चे लोकप्रिय उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचाराची सुरुवात वाडे तालुक्यातून, वाडे शहरातून आज महादेवाच्या मंदिरापासून, हिंगलाज मातेपासून, गणपती मंदिरापासून, गावदेवीपासून सुरुवात होत आहे. आणि आज महाविकास आघाडीचे Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, Congress, Rashtrawadi Congress, C P I, C P M आणि Republican, R P R P I secular, Ambedkar असे सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष आज इथे उपस्थित आहेत. अधिक वेळ न घेता उन्हाचा तापमान वाढता आहे, परंतु कोणीही रस्त्यातून जाताना, शहरातून जाताना आपल्याकडे किती शक्ती आहे ही ताकद दाखवण्याची वेळ आहे. त्यामुळे वेळेत आपण संपूर्ण जे आहे रूट त्याप्रमाणे आपण मधीतून कुठेही जाऊ नये आणि रांग कोणी सोडू नये ही सूचना करतो. आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आपले मार्गदर्शक माजी आमदार बरोरा साहेब दोन शब्द बोलतो.
उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा उमेदवारी अर्ज कालच हजारोच्या नाही लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी उपस्थित अर्ज दाखल झालेला आहे. आणि कालची सभा, कालची रॅली आत्तापर्यंत आव्हाड साहेबांनी सांगितलं की मी एवढ्या रॅल्यामधली अशी रॅली कधी कुठं झाली नाही. भिवंडीत सुद्धा लोक बोलतायत की पहिल्यांदा महिला, प्रामुख्याने मुस्लिम महिला भगिनी सुद्धा मोठ्या संख्येने या रॅलीत समाविष्ट होत्या. आणि म्हणून काल आपला विजय निश्चित झालेला आहे, परंतु आपण हुरळून जाऊ नये. आपले इंडिया गठबंधन आघाडीचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राहुलजी गांधी साहेब, शिवसेना पक्षाचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, सी पी एमचे नेते, सर्व मित्र पक्ष घटक पक्षाचे नेत्यांचा आशीर्वाद मामांना या ठिकाणी आहे. आज आपण बघितलं असेल की साधारणतः साडे एकवीसशे ते बावीसशे पोलिंग या संपूर्ण भिवंडी लोकसभा मतदारसंघात आहे. उमेदवाराला प्रत्येक गावात वाडीत जाणं.
घोषणा व्हिडिओ चालू आहे.
बाळे मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळे मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.